श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपण सर्वजण स्वामी महाराजांची सेवा करत असतो. मनापासून स्वामींची प्रार्थना करतो, स्वामींचे जप करतो, पारायण करतो. स्वामींची कृपा आपल्यावरती सदैव राहावी म्हणून आपण स्वामींचे सतत नामस्मरण सुद्धा करत असतो. एवढं केल्यानंतर मनात एक प्रश्न नक्की येतो की मी एवढी स्वामी सेवा करतो, पण स्वामीपर्यंत माझी सेवा पोहोचते का? स्वामी माझ्यासोबत खरंच आहेत का? तर स्वामी भक्त हो, तुम्हाला माहीत आहे का की स्वामी समर्थांचा आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी आहे. स्वामी सदैव आपली पाठराखण करत आहे. हे कसे ओळखायचे, याचे संकेत काय? स्वामी आपल्या सोबत असल्यास आपल्या दैनंदिन जीवनात कोणते बदल जाणवू लागतात? तसेच घरात एखादी अदृश्य पण दिव्य शक्ती कार्यरत आहे हे कसे ओळखायचे? जर तुम्हाला या सर्व गोष्टी जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. म्हणून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब तुम्ही करून घ्या. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात कसं काम करतो हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. होय, आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहायला सुद्धा विसरू नका. सर्वप्रथम मी स्वामींच्या पवित्र चरणी प्रार्थना करते की हे स्वामी आई, सर्व भक्तांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेव, सर्वांचे कल्याण कर. स्वामी कायम भक्तांच्या सोबत असतात, पाठीशी असतात. तेव्हा त्या भक्ताच्या घरचा कोपरा न कोपरा नव्या चैतन्याने आणि सकारात्मक ऊर्जेने भरून जातो. मनाला शांतता मिळू लागते, वातावरणात सकारात्मकता जाणवते आणि जीवनात समाधान, समृद्धी, आनंद आपोआप अनुभवायला येतो. पण तुम्हाला माहीत आहे का की स्वामी ज्या भक्ताच्या रक्षणासाठी उभे राहतात तिथे काही अद्भुत आणि दिव्य संकेत दिसू लागतात. हे संकेत केवळ योगायोग नसून ते स्वामी आपल्या सोबत उपस्थित असल्याची सूचक चिन्हे आहेत. आज आपण अशाच महत्त्वाच्या संकेताबद्दल जाणून घेणार आहोत, तर जे स्पष्ट सांगतात की स्वामी समर्थ सदैव तुझ्या सोबत आहे. जर तुम्हालाही जाणून घ्यायचं असेल की स्वामींची कृपा तुमच्यावर होत आहे का, त्यासाठीच हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पहा. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा स्वामींचं पवित्र संकेत म्हणजे मंदिराचं दर्शन होणं. हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि सूक्ष्म दिव्य संकेत मानला जातो. ज्या भक्तांच्या सोबत स्वामी शक्ती असते तिथे भक्तीची जोडलेली एक वेगळीच अनुभूती हळूहळू जीवनाची दिशा बदलू लागते. विशेषतः जे लोक नियमितपणे स्वामी नामस्मरण करतात, जप, ध्यान किंवा भक्तीत रमलेले असतात, त्यांच्यासाठी हा संकेत अधिक स्पष्टपणे दिसून येतो. जेव्हा स्वामी आपल्या सोबत असतात तेव्हा ते भक्ताच्या अंतःकरणात ईश्वराशी नातं अधिक घट्ट करतात. याच दिव्य नात्याचा प्रतिबिंब अनेकदा रात्री झोपल्यानंतर स्वप्नांच्या रूपात प्रकट होतो. कधी असं घडतं की तुम्ही गाढ झोपेत असतानाच स्वामी समर्थाचे दर्शन होतं. ते दर्शन डोळ्यांनी पाहिल्यासारखं नसतं, तर थेट आत्म्याने अनुभवल्यासारखं असतं. कधी स्वप्नात एखाद्या पवित्र मंदिराचं, देवघराचं किंवा दीपांनी उजळलेल्या स्थळाचं दर्शन होतं.
जिथे मन आपोआप शांत होतं आणि हृदय भक्तीकडे ओढले जाते. म्हणूनच तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा. तुमचं आयुष्य स्वामी बदलणार आहेत. त्या भक्ताच्या घरामधील वातावरण हे कोणत्याही कारणाविना शांत होऊ लागते. त्या घरातून वादविवाद, भांडणे आणि कटुता दूर होते. तिथे समजूत आणि समाधानाला महत्त्व असते. पती पत्नीमधील प्रेम अधिक दृढ होते. आई वडील आणि मुलांमधील नात्यात आपुलकी आणि समज वाटू लागते. जी शांतता असते ती शब्दात सांगता येत नाही, ती फक्त अनुभवता येते मनापासून. सोबतच्या प्रत्येक सदस्याचा स्वभाव हळूहळू शांत आणि करुणामय होत जातो. जणू काही एखादी अदृश्य दिव्य शक्ती प्रत्येक हृदयाला मर्यादेत, सद्भावनेत आणि प्रेमात बांधून ठेवत आहे. होय, घरामध्ये कोणत्याही कारणाविना येणाऱ्या दिव्य सुगंध. ज्या घरात स्वामी आईचा वास असतो तिथे केवळ बाहेरच नाही तर आत्मिक पातळीवरही परिवर्तन घडू लागतं. यातील एक अतिशय सूक्ष्म पण अत्यंत प्रभावी संकेत म्हणजे अचानक जाणवणारी एक पवित्र सुवासिक अनुभूती. हा सुगंध ना नैसर्गिक असतो ना त्याच्या मागे कुठलाही स्पष्ट कारण. विशेषतः पहाटेच्या वेळेला किंवा रात्री झोपण्याआधी अचानक अशी सौम्य आणि शांत असा सुगंध दरवळत असतो आणि तो काही विशिष्ट व्यक्तींना जाणवत असतो. रात्री झोपण्याआधी अचानक अशी सौम्य आणि मनमोहक गंध आपल्याला जाणवतो, जी ना फुलाची असते ना अगरबत्तीची ना कशाची, पण ती एकदम आपल्या मनाला प्रसन्न करून देणारी असते. म्हणूनच हा सुगंध हवेत हलकेच विरघळलेला आणि ज्या क्षणी तो जाणवतो त्या क्षणी मन आणि हृदयात अद्भुत अलौकिक शांतता, आत्म्याला स्पर्श करणारी दैवी अनुभूती असते. कदाचित तुमच्या मनात प्रश्न निर्माण होईल, हा सुगंध नेमका कुठून आला? पण त्याचे कोणतेच ठोस उत्तर तुम्हाला सापडणार नाहीत. तेव्हा तुम्ही समजून घ्या की स्वामी शक्ती तुमच्या आजूबाजूलाच आहे. होय मित्रांनो, जर तुम्हालाही हा अनुभव आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुमचा अनुभव शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामीचा कृपेचा एक दिव्य संकेत ही अनुभूती त्या ईश्वरी उपस्थितीची खूण आहे, जी आपल्या भौतिक डोळ्यांना दिसत नाही पण मन आणि आत्म्याच्या खोल स्तरावर नक्कीच जाणवते. हा संकेत सांगतो की स्वामी आणि त्यांच्या दिव्य शक्तीचा वास तुमच्या घरात कायम होत आहे. त्यांच्या कृपेने घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शांतता, पवित्रता आणि दिव्यता नांदू लागली आहे. म्हणजे घरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे आणि जीवनात हळूहळू सुखद परिवर्तन घडू लागले आहे. अनेक भक्तांच्या आध्यात्मिक अनुभवामध्ये हे जाणवते. याचा अर्थ असा की आता तुमच्या आयुष्यातील प्रत्येक निर्णय, तुमचे प्रत्येक पाऊल स्वामींच्या कृपेने मार्गदर्शित होऊ लागले आहे. हा एक न सांगता येणारा, न दिसणारा पण अत्यंत प्रभावी आणि सामर्थ्यवान संकेत आहे. म्हणून तुमच्या जीवनातील प्रत्येक पैलूमध्ये शांतता, संतुलन आणि सकारात्मकता आणण्यासाठी सदैव तत्पर आहेत. तुमच्या घरात साधू संत येणे ही सुद्धा खूप स्वामींची मोठी कृपाच आहे. फक्त तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवा आणि बघा, कोणतंही पूर्वसंकेत नसताना एखादा साधू किंवा संत तुमच्या जवळ किंवा दारात येतो, हा सुद्धा खूप मोठा संकेत आहे. ते साधू संत काहीही न मागता फक्त आशीर्वाद देतात आणि शांतपणे तिथून निघून जातात. अशा वेळी तुमचं आणि घरातील सदस्याचं मन अचानक शांत होतं. घराच्या वातावरणात काही विशेष बदल जाणवतं, तर समजून घ्या की ते संत सामान्य व्यक्ती नव्हते, तर स्वामी महाराजांच्या कृपेचा हा एक खूप गोड आणि अर्थपूर्ण आशीर्वाद होता. स्वामी समर्थांची कृपा त्या घरावर बरसत आहे. संत आणि साधूचं घरात येणं हा केवळ एक योगायोग नाही, तर तो एक आध्यात्मिक अनुभव आहे जो घरात सकारात्मक ऊर्जा आणि शुद्धतेचा संचार करतो. हे संत ईश्वराचे दूत मानले जातात, जे नकारात्मकता दूर करून घरात सदैव शांतता, समृद्धी, सद्भाव आणि पवित्रता प्रस्थापित करत असतात. जर तुम्ही कधी अनुभवलेलं असेल की एखाद्या संताच्या आगमनानंतर घराचं वातावरण अधिक शांत, प्रसन्न आणि पवित्र झालं आहे, तर तो नक्कीच स्वामी आपल्या सोबत असल्याचा संकेत आहे. फक्त तुम्ही तुमच्या स्वामींवरती विश्वास ठेवा आणि आपला जर आपल्या स्वतःवरती आणि भगवंतावरती विश्वास असेल तर सर्व काही शक्य होते. व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.